श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभू श्रीरामांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज गुढीपाडवा सण का साजरा करतात आणि गुढीचा अर्थ नक्की काय आहे आणि त्याचं महत्त्व तरी नक्की काय आहे, आज या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. प्रथमतः आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मित्रांनो, पाहूया गुढीपाडवा कधी आहे. गुढीपाडवा तीस मार्च वार रविवार या दिवशी आहे. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस. हिंदू धर्मामध्ये पंचांगानुसार जर पाहायचं म्हटलं तर चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाचा शुभारंभ होतो आणि हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गुढीपाडव्याचा आणि याचा अर्थ काय, हा सण साजरा का केला जातो, तर गुढीपाडवा हिंदू धर्मामधला अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे आणि गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नूतन वर्ष सुद्धा या दिवशी असतं. घरासमोर गुढी उभारून या गुढीची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. याच दिवसापासून वसंत ऋतूचीही सुरुवात होते, म्हणून मराठी नवीन वर्षाचे स्वागत महाराष्ट्रासह अन्य काही प्रदेशांमध्ये मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. आता गुढीपाडवा सण हा का साजरा केला जातो, तर हिंदू धर्मामध्ये साडेतीन शुभ मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. तसंच प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून माता सीता मातेसह आपल्या नगरीमध्ये परतलेले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता, म्हणूनच या दिवशीचा आनंद उत्सव हा साजरा केला जातो. दुसरीकडे जर पाहायचं म्हटलं तर ब्रह्मदेवाने चैत्र शुक्ल प्रतिपदेश सृष्टी निर्माण केली होती. या कारणामुळे हा दिवस स संवत्सराचा पहिला दिवस ठरला जातो. अशा अनेक कारणांमुळे गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची परंपरा आज सुद्धा जपली जाते. मित्रांनो, गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याचं काय करावं, तर गुढी कशी उभारावी. बांबूची काठी जी आहे तिच्या टोकाला एक रेशमी साधं वस्त्र बांधून त्यावरती चांदीचं किंवा पितळ्याच्या धातूचा कलश पालथा घालायचा आहे. त्यावरती कडुनिंबाची डहाळी, फुलांची माळ आणि आंब्याचा डहाळा, साखरेची माळ बांधावी. सजवलेली गुढी दारासमोर उभारावी आणि गुढीची पूजा करावी. कलश आणि पताकायुक्त गुढी हे आनंद उत्सवाचे प्रतीक मानलं जात आहे. तर मित्रांनो, गुढीपाडवा या शब्दाचा नक्की अर्थ काय आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, पूजा कधी आहे आणि या सणाचं महत्त्व नक्की काय आहे ते आपण आता पाहूया. गुढी म्हणजे ध्वज आणि या यंदा गुढीपाडवा तीस मार्च या दिवशी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथीचा एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी शुभारंभ होणार असून तीस मार्चला दुपारी बारा एकोणपन्नास पर्यंत तिथी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मामध्ये या उदय तिथीला खूप महत्त्व आहे आणि गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. घरासमोर सुंदर रांगोळी काढून दिवा लावला जातो. गुढीची मनोभावे पूजा केली जाते आणि पारंपरिक पदार्थाचा नैवेद्यही अर्पण केला जातो. आता कोणता गुढीपाडव्याला कोणता नैवेद्य, कोणता गोडाचा पदार्थ तयार करावा तर त्याबद्दल शेवटी प्रत्येकाची आवड असते. तर पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरी ही केली जाते गुढीपाडव्याच्या दिवशी. पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण गुढीला करतात. पुरणपोळी हा महाराष्ट्रातील मुख्यतः पारंपरिक गोड पदार्थापैकी एक मानला जातो आणि विशेष म्हणजे या सणांच्या दिवशी घराघरात पुरणपोळीचा हमखास बेत केला जातो. गुळ आणि चण्यांच्या डाळीपासून पुरण तर मैदा रव्याच्या मिश्रणाने पोळीचे पीठ तयार केले जाते आणि साजूक तुपासह पुरणपोळीचा आस्वाद घेतला जातो. तर मित्रांनो, गुढीपाडवा या दिवशी श्रीखंड सुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. दह्याचे पाणी गाळून चक्का तयार केला जातो. त्यानंतर चक्क्यामध्ये साखर, वेलची पूड, केशर मिक्स केलं जातं. मित्र मिश्रण योग्य पद्धतीने फेटून ते घेतलं जातं आणि महाराष्ट्रातील प्रमुख सणांकरता श्रीखंड तयार केलं जातं किंवा बाजारातून विकत सुद्धा आणू शकता. तर हा होता गुढीपाडव्याचा सण आणि त्याबद्दल माहिती, त्याचं महत्त्व. तर नक्की काय याच्या मागची कथा आहे ते आपण नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला या माहितीचा नक्कीच माहिती मिळाली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय शिवराय.